Hello, I am Kamal. ठीक आहे, बघा आज आपण किती थाउजंड वन वर्ड आहे त्याच्यापैकी आज आपण पार्ट वन करणार आहे. ठीक आहे, पार्ट वन करणार आहे. याच्यामध्ये किती एम सी क्यू आहेत? शंभर एम सी क्यू आहे आणि शंभर इंटू चार म्हणजे किती झाले ते चारशे. तर आज तुम्हाला चारशे वन वर्डचं मी पूर्ण डिटेल सांगणार आहे. ठीक आहे, आणि कोणतं क्वेश्चन कुठे आलं आहे ते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, थोडंसं ॲडव्हर्टाइजमेंट ते आपण नंतर करू, अगोदर आपण अभ्यास करू. चला बघा, थोडंसं झूम करून घेऊ. ठीक आहे ना. बघा काय म्हणताय, a person who sell flower. बघा सेल म्हणजे काय होते? विकणे, आणि फ्लावर म्हणजे काय होते? फुल. ते तर तुम्हाला माहित आहे फुल. ठीक आहे, आता बघा काय, कार्पेंटर. कार्पेंटर म्हणजे काय? तो फर्निचरवाला, तो कोणता होता? सुतार. ठीक आहे ना. पोटर म्हणजे काय होते? कुंभार. फ्लोरिस्ट हा आपला आन्सर आहे. ठीक आहे, फ्लोरिस्ट कोण आहे? फुलवाला म्हणजे फुल विकणेवाला. आणि जो गोल्ड स्मिथ आहे त्याला आपण सोनार म्हणतो. ठीक आहे, बघा याचा आन्सर तुम्हाला खाली दिलेला आहे. ठीक आहे, मराठी मिनिंग सोबत दिलेला आहे आम्ही, फुले विकणारा. ठीक आहे, त्याला म्हणतात फ्लोरिस्ट. कळलं? चला नेक्स्ट क्वेश्चन. बघा सेकंड क्वेश्चन काय आहे, a place where bird are kept. बघा म्हणजे काय म्हणता येतो की बर्ड जिथे आपण ठेवतो, जिथे आपण बर्ड ठेवतो त्याला काय म्हणतात. ठीक आहे, फर्स्ट बघा एक्वेरियम, याला आपण मछलीघर सुद्धा म्हणतो. ठीक आहे ना, मछलीघर सुद्धा म्हणतो. ठीक आहे, हा. त्याच्यानंतर झू, झू मध्ये काय असतात? प्राणी असतात. ठीक आहे, नेक्स्ट हा आहे आपला आन्सर एव्हेरी. एव्हेरी म्हणजे काय होते? पक्षीगृह. आणि दुसरा आहे एपेरी म्हणजे मधमाशी. आता बघा मला खूप कन्फ्युजन होईल की एव्हेरी पक्षीगृह आणि एपेरी, आठवण ठेवा मी सांगतो. बघा हा जो व्ही आहे ना, व्हीचा आकार असतो असा, व्हीचा आकार कसा असतो? असा असतो. आणि असा आकार कोणाचा असतो? हा असतो पक्षीचा. ठीक आहे, बस तेवढं आठवण ठेवा तर तुम्हाला दोघांमध्ये कधी कन्फ्युजन नाही होईल. एव्हेरीमध्ये जो व्ही असतो, व्हीचा आकार कसा असतो? पक्षासारखा. ठीक आहे ना, ओके. मराठी मिनिंग बघून घ्या, त्याला काय म्हणतात? पक्षी ठेवण्याची जागा, त्याला आपण एव्हेरी म्हणतो. ठीक आहे, next, a list of books or writings of the one author or the single subject. ठीक आहे ना, बघा याच्या मिनिंग मराठी मिनिंग सांगून देतो अगोदर. एका लेखकाची किंवा एका पुस्तकावरील जे भाषा आहे तो लिहिणारा कोण? बघा एक असते डिक्शनरी, त्याला शब्दकोश असं म्हणतात आपण. ठीक आहे, डिक्शनरीला शब्दकोश असे म्हणतात. नेक्स्ट आहे एन्सायक्लोपीडिया, याच्यातच माहित आहे ज्ञान ज्ञानकोश असते, याच्यामध्ये खूप सारं डिटेलमध्ये दिलेलं असते. ठीक आहे, आणि तिसरं असतो बिब्लिओग्राफी. ठीक आहे ना, आठवण ठेवा सगळ्यात अगोदर की बिब्लिओ हा शब्द जिथे पण येईल तो राहील पुस्तकसाठी. ठीक आहे ना, आठवण ठेवा, बिब्लिओ जो पण शब्द येईल तो राहील नेहमी पुस्तकसाठी. तर हे काय ग्राफिक ग्रंथसूची. आणि नेक्स्ट काय आहे कॅटलॉग, हा याचा आन्सर होऊन जाईल. ठीक आहे, बघा तो काय म्हणताय, अशी लिस्ट जे बुक्स म्हणजे माहिती आहे तुम्हाला कॅटलॉग असते आपल्या बुक्समध्ये, तेच आन्सर आहे.
ठीक आहे ना. नेक्स्ट, हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, आठवण ठेवा, हा खूप वेळा प्रश्न आला आहे. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे. बघा, a person who believes, believes म्हणजे काय होते सगळ्यात अगोदर विश्वास. ठीक आहे ना. A believe in the truth, truth म्हणजे काय होते? सत्य. इन एव्हरी रिलिजन, रिलिजन म्हणजे काय होते? धर्म. ठीक आहे ना, रिलिजन, रिलिजन म्हणजे काय होते? धर्म होते. ठीक आहे. आता बघा, पहिला आहे एथिस्ट. एथिस्ट म्हणजे कोण होते? जो देवाला नाही मानत. ठीक आहे, जो देवाला नाही मानत. आणि दुसरा आहे फॅटलिस्ट. फॅटलिस्ट म्हणजे असते दैववादी. ठीक आहे. आणि तिसरा आहे पॅन्थिस्ट, हा इम्पॉर्टंट आहे आणि हाच आन्सर आहे. बघा, आठवण ठेवा, पॅन म्हणजे होते ऑल. मी तुम्हाला माहित आहे का रूट वर्ड पण सांगेल. पॅन म्हणजे काय होते? पॅन म्हणजे होते ऑल. आणि आठवण ठेवा, जे थिस्ट आहे, थिस्ट, थिस्ट म्हणजे होते गॉड. ठीक आहे, म्हणजे देव. ठीक आहे. तर आपल्याला काय विचारलं त्यांनी? A person who believe in truth and प्रत्येक धर्माला तो समान मानणार, म्हणजे तो कोण राहील? सर्व धर्म समभाववादी. ठीक आहे. आस्तिक म्हणजे कोण आहे? ठीक आहे, जो म्हणजे देवावर विश्वास ठेवतो, देवावर विश्वास ठेवणारा. ठीक आहे, चला नेक्स्ट. बघा इथे दिलं याचा आन्सर, मराठी मिनिंग, प्रत्येक धर्माच्या सत्यावर विश्वास ठेवणारा. ठीक आहे. आता बघा next, a study of ancient. Ancient म्हणजे काय होते? प्राचीन. एनिशियंट म्हणजे काय होते? प्राचीन थिंग्स. ठीक आहे ना, म्हणजे प्राचीन वस्तूच्या जे आहे ते विचारलं आहे. ठीक आहे ना. अगोदर काय, सोशिओलॉजी, ते होते समाजशास्त्र. नेक्स्ट आहे जिओलॉजी, याच्यामध्ये आपण पृथ्वीचा अभ्यास करतो. कोणाचा? पृथ्वीचा अभ्यास करतो. ठीक आहे. आणि हा आपला आन्सर आहे आर्किओलॉजी, पुरातत्वशास्त्र. आणि बायोलॉजी हे तर तुम्हाला माहित आहे, याच्यामध्ये मानवीचा अभ्यास. ठीक आहे, इथे आन्सर दिला आहे, तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. बघा, a person who can not be corrected, a person he can not be, बघा अशी व्यक्ती आहे, म्हणजे असा पर्सन आहे की ज्याला आपण सुधारू नाही शकत, ज्याला सुधारता येत नाही, ज्याला का नाही करता येत, ज्याला सुधारता येत नाही. इनऑडिबल म्हणजे काय होते? असं की जे आपण ऐकू नाही शकत. इनऑडिबल म्हणजे काय होते? जे आपण ऐकू नाही शकत. नेक्स्ट इलिजिबल, इलिजिबल म्हणजे काय होते? हे आपण जे वाचण्यालायक नाही, म्हणजे जे वाचता येत नाही असं, जे वाचता येत नाही असं. आणि थर्ड हा आपला आन्सर आहे इनकरिजेबल. बघा करिजेबल म्हणजे काय होते? सुधारणा. आणि इन लागलं तर काय होऊन जाईल? तो असुधारणा, म्हणजे काय होते? असुधारणीय. नेक्स्ट काय आहे? इनविजिबल, हे तर इझी आहे, म्हणजे अजिंक्य म्हणजे काय होते? जिंकता येत नाही, जिंकता न येत असा. ठीक आहे, चला हे तर तुम्हाला बघितलं आहे तुम्हाला मराठी, एक मिनिट, हे तर वाचलं तुम्ही मराठी मिनिंगमध्ये, ज्याला सुधारता येत नाही अशी व्यक्ती. ठीक आहे, बघा नेक्स्ट नेक्स्ट काय म्हणताय, a place where goods are manufacture. बघा असं म्हणजे किती, जिथे वस्तू निर्माण होतात, वस्तू निर्माण किंवा बनतात, ठीक आहे, त्याला आपण बोली भाषेमध्ये काय म्हणतो, मराठी भाषेमध्ये कारखाना, ठीक आहे ना. हा बघा इथे फॅक्टरी इंग्लिशमध्ये म्हणतो, ठीक आहे. आता बघा स्टोअर, स्टोअर म्हणजे दुकान किंवा याला गोदाम पण म्हणू शकतो आपण, ठीक आहे. नेक्स्ट आहे ऑफिस, ऑफिस म्हणजे होते कार्यालय, ठीक आहे. हा आपला आन्सर झाला कारखाना. आणि मार्केट म्हणजे माहिती आहे तुम्हाला बाजार होते. मराठी मिनिंग काय, जिथे वस्तूचे उत्पादन केले जाते ती जागा म्हणजे काय होते, फॅक्टरी. नेक्स्ट प्रश्न, a person who help other, म्हणजे बघा असा व्यक्ती की जो दुसऱ्याला दुसऱ्यांना मदत करणारा, दुसऱ्यांना मदत करणारा, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो बेनिफॅक्टरी, उपकारी, ठीक आहे. हा एनिमिनी, एनिमी म्हणजे काय होते, शत्रू, ठीक आहे ना, म्हणजे आपण याला दुश्मन सुद्धा म्हणतो, ठीक आहे. नेक्स्ट काय, अपॉइंटमेंट, विरोधी. बघा हे दोघेही माहिती आहे का समानार्थी होऊ शकतात, समानार्थी होऊ शकतात, ठीक आहे ना. नंतर ट्रेटर हा होते देशद्रोही, म्हणजे जो देशाला धोका देणारा, देशाला धोका देणारा, ठीक आहे. नेक्स्ट हा आपला आन्सर झाला मराठी मिनिंग, इतरांना मदत करणारी व्यक्ती, जो वरचा होता बघा. आता नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतात, a speech delivered without any preparation, म्हणजे बघा असं भाषण जे माहित आहे का आपण बिना तयारीने दिले, म्हणजे बिना तयारीशिवाय, ठीक आहे, तयारीशिवाय, ठीक आहे. याचा मिनिंग काय होते की जर आपल्याला कुठे कुठे गेले तुम्ही कार्यक्रमाला आणि तुम्हाला डायरेक्ट भाषण द्यायला सांगितलं, तुम्ही तयारी करून आले होते का नाही आले होते, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट. आणि हा क्वेश्चन माहिती आहे का, याला म्हणतात एक्सटेम्पोर. आणि आठवण ठेवा, एक मिनिट गाईज, हा क्वेश्चन माहिती आहे का, हा क्वेश्चन जस्ट माहिती आहे का समाज कल्याणला आलेला आहे. जर तुमच्याकडे शिफ्ट असेल तर बघून घ्या, नाही तर मग मी दाखवणार. जस्ट क्वेश्चन माहिती आहे का समाज कल्याणला आलेला आहे, ठीक आहे. आणि बघा याला म्हणतात ऐनवेळी केलेले भाषण, म्हणजे होते तुरंत, ठीक आहे. त्यानंतर डिबेट, वादविवाद, वादविवाद हे तुम्हाला माहित आहे, दोन व्यक्ती आपसमध्ये वादविवाद करतात आणि हा पॉझिटिव्ह पण असू शकतो, निगेटिव्ह पण असू शकतो, ठीक आहे. नेक्स्ट लेक्चर, हे तर व्याख्यान माहिती आहे कॉलेजमध्ये होतात, हा आपला आन्सर झाला. आणि नेक्स्ट काय, मोनोलॉग. हे बघा मोनोलॉग आणि एक असते स्वगत, तो येईल ते समोर ते सांगेल, ते दोन्ही एकच वर्ड आहे, ठीक आहे. हे वाचून घ्या मराठी मिनिंग, कोणत्याही तयारी न करता दिलेले भाषण किंवा ऐनवेळी म्हणतात त्याला, ठीक आहे. नेक्स्ट काय म्हणतात, one who is fond of fighting. बघा म्हणजे अशा व्यक्ती तो माहित आहे का लढाई करायला नेहमी तयार असणारा, लढाई करणारा किंवा भांडणारा म्हणू शकतो त्याला, पण भांडणारा नाही, पण मॅक्झिमम कसं आहे जो फायटिंग करतो ना, म्हणजे लढाई झगड्यामध्ये असतो तो असतो. आठवण ठेवा, ट्रिक सांगतो तुम्हाला, जिथे पण नेहमी बेली दिसेल तुम्हाला, बेली म्हणजे काय होईल तुम्हाला झगडालू असेल, काय असेल? बेली म्हणजे काय होईल तुमचं? झगडाळू. आठवण ठेवा, बेली शब्द आला झगडा किंवा युद्ध हे येईल. ठीक आहे. बघा पीस, पीस म्हणजे होते शांत आणि पीसफुल म्हणजे काय होते? शांतप्रिय व्यक्ती. हा आन्सर होईल का? नाही. कावर्ड म्हणजे काय होते? भित्रा, याला आपण डरपोक सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे ना, भित्रा. बेलिकोज म्हणजे लढाई करणारा आणि शाय म्हणजे काय होते? लाजाळू. याचा आन्सर काय होईल मराठी मिनिंग? लढाई, ज्याला लढाई आवडते त्याला म्हणतात बेलिकोज. नेक्स्ट बघा काय म्हटलंय, a person who writes, writes म्हणजे लिहिणे, न्यूजपेपर ऑर मॅगझिन. ठीक आहे ना, न्यूजपेपर आणि मॅगझिनमध्ये लिहिणारा त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात जर्नलिस्ट. ठीक आहे ना. एडिटर म्हणजे जो माहिती आहे का न्यूजपेपरमध्ये एडिट करून देतो. ठीक आहे, काही एडिट वगैरे त्याला संपादक असे म्हणतात. ऑथर म्हणजे लेखक, आता इझीच माहिती आहे तुम्हाला. आणि पब्लिशर, पब्लिशर म्हणजे न्यूजपेपर पब्लिश करणारा किंवा जो प्रकाशक असतो ना, जिथून न्यूजपेपर बाहेर निघतात छापून, त्याला म्हणतात पब्लिशर. ठीक आहे. मराठी मिनिंग काय आहे? वर्तमानपत्रे किंवा मासिकसाठी लिहिणारी व्यक्ती, त्याला जर्नलिस्ट म्हणतात. ठीक आहे. आता बघा नेक्स्ट काय म्हटलंय, अ पिरियड. पिरियड म्हणजे काय होते? वर्ष किंवा समय. पिरियड ऑफ टेन इयर्स म्हणजे जे दहा वर्ष असतो, दहा वर्ष, याला आपण एक शब्दात काय म्हणू शकतो? तो विचारत आहे, एक शब्दात आपण काय म्हणू शकतो? त्याला आपण म्हणतो डिकेड. डिकेड म्हणजे काय होते? दशक. सेंचुरी म्हणजे काय होते? शंभर. आणि दशक म्हणजे काय होते? दहा. आणि मिलियन हे तुम्ही सांगा, येथे इझीच आहे. आणि बाय ॲन्युअल, बाय ॲन्युअल म्हणजे काय होते? वर्षातून दोन वेळा, वर्षातून दोन वेळा. ठीक आहे, बाय ॲन्युअल. हा झाला मराठी मिनिंग, दहा वर्षाचा कालावधी सांगितलं मी. ठीक आहे. नेक्स्ट बघा, a person who eats too much. बघा असा पर्सन जो माहिती आहे का खूप खातो, खूप खाणारा, त्याला ग्लटन म्हणतात, खादाड. आणि याचे ऑप्शन माहिती आहे का कधी लालची पण येतो. ठीक आहे, लालची म्हणजे कसं, तो राहते खाण्यासाठी लालची, खाण्यासाठी लालची. ठीक आहे. त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंट, बघा हा पण इम्पॉर्टंट आहे, हा पण टीचर्सला आलाय. बघा गव्हर्नमेंट म्हणजे काय होते, हा खाणार आहे, पण खाणारा म्हणजे कसं आहे की ज्याला खाण्याची पारख आहे, खाण्याची पारख असणारा. ठीक आहे, याला खाण्याची पारख असणारा म्हणतात. ग्लटन म्हणजे काय होते? खादाडी. आणि डायटिशियन इथे तुम्हाला माहित आहे आहार तज्ज्ञ. ठीक आहे, म्हणजे काय होते, जे आपण अन्न असतो त्यांच्याबद्दल त्यांना खूप डीपमध्ये नॉलेज असते, ते असते तज्ज्ञ लोक. ठीक आहे. आणि ॲसेटिक म्हणजे असं संन्यासू, त्याला साधूसुद्धा म्हणतात. ठीक आहे. मिनिंग, मराठी मिनिंग काय होऊन जाईल वरचं, जास्त खाणारी व्यक्ती त्याला खादाड म्हणतात, खादाडू. ठीक आहे, चला बघा next, a person who has a long experience. बघा लॉंग एक्सपिरियन्स म्हणजे त्याला माहिती आहे का खूप लांब एक्सपिरियन्स आहे किंवा लांब अनुभव आहे. काय आहे त्याला? खूप लांब अनुभव आहे. कशामध्ये? म्हणजे कोणत्याही ऑक्युपेशन म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये त्याला लांब एक्सपिरियन्स आहे.
लांब काय आहे, लांब एक्सपिरियन्स आहे. आता बघा नोवाइस, नोवाइस म्हणजे काय होते की जो जस्ट कोणताही काम जे सुरू केलं आहे किंवा त्याला असं म्हणू शकतो आपण नवीन व्यक्ती काम सुरू करणारा. ठीक आहे, याला कोणताही एक्सपिरियन्स असतो का नाही. कधी कधी असं होऊ शकते हा एक्सपिरियन्ससाठी नाही, फक्त माहिती आहे का एन्जॉयसाठी पण कोणताही काम करू शकते. ठीक आहे, एन्जॉयबलसाठी. त्याच्यानंतर ॲमेच्युअर, ॲमेच्युअर हा ॲमेच्युअर आणि नोवाइस हे दोन्ही काय समानार्थी शब्द आहे. ॲमेच्युअर आणि नोवाइस हे दोन्ही समानार्थी शब्द आहे, कारण हा मॅच्युअर आहे का नाही हा पण जस्ट सुरुवात करत आहे. आणि काय वेटरन हा अनुभव आहे. बघा इथे ट्रिक सांगतो. बघा आपल्या आपण जेवण करायला जातो तो वेटर आहे, त्याला माहीत आहे का, खूप माहीत असते की कोणती वस्तू कुठे आहे, कसं खाणं कोणतं आहे. तर वेटरला काय असते, खूप एक्सपिरियन्स असते. वेटरला काय असते, खूप एक्सपिरियन्स असते, म्हणून आपण काय घेऊ वेटरन, याला अनुभवी असतो म्हणून संबोधतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ट्रेनिंग म्हणजे जो प्रशिक्षणार्थी असतो. ठीक आहे ना, मराठी मिनिंग काय असते, कोणत्याही व्यवसायाचा दीर्घ अनुभव असलेली व्यक्ती. चला नेक्स्ट. आता बघा a place where dead bodies dead bodies are kept for postmortem. हा बघा ज्याची मृत्यू झाली आहे त्याचं पोस्टमॉर्टम करायचं आहे, तर तो विचारत आहे की ज्या जागेवर पोस्टमॉर्टम होते त्या जागेला काय म्हणतात, त्याला म्हणतात आपण ठेवा मॉर्च्युरी. आणि हा असतो शवगृह. ठीक आहे, असायलम म्हणजे काय असते, असायलम म्हणजे पागलखान्यासारखं सुद्धा असतो, पागलखाना सारखा सुद्धा असतो. आणि एक आश्रय देतो आपण, म्हणजे पागल लोकांनाच आश्रय देतो ना, त्यांनाच असायलम म्हणतात. ठीक आहे, बघू ऑप्शनमध्ये कधी माहिती आहे का पागलखाना येतो ऑप्शनमध्ये, नाही तर कधी मग सपोर्टेबल असतो. बघू कोणत्या ऑप्शनमध्ये असते, त्याच्यानुसार तुम्हाला आन्सर करायचे आहे. आणि बघा हे सिमेट्री हा असते कब्रस्तान, जिथे माणसाला गाडलं जाते. ठीक आहे ना, जिथे माणसाला काय होते, गाडलं जाते. आणि सेनेटोरियम हे असते माहिती आहे का स्मशान, इथे माणसाला काय होते, जाळलं जाते. इथे गाडतात म्हणजे जमिनीमध्ये गाडतात, आणि इथे काय होतात, जळवतात. ही मशानभूमी असते. ठीक आहे, चला नेक्स्ट. बघा काय म्हणताय, a person who loves his country. बघा असा व्यक्ती जो आपल्या देशावर प्रेम करे, असा व्यक्ती जो आपल्या असा व्यक्ती जो आपल्या देशावर प्रेम करेल. ठीक आहे ना. बघा ट्रेटर हा तर देशद्रोही आहे, हा देशापासून काय करतो, नफरत करतो, द्वेष करतो. ठीक आहे, एलियन हे दुसऱ्या देशातले असतात. ठीक आहे, पेट्रियट हा हाच आहे, यालाच म्हणतो देशभक्त. ठीक आहे ना. आणि नेक्स्ट आहे रिबेल, बंडखोर. ठीक आहे, आपला आन्सर काय होईल, देशभक्त, पेट्रियट. चला नेक्स्ट, हे मराठी मिनिंग तुम्ही वाचू शकता, पीडीएफ मी ऑलरेडी सकाळीच मी तुम्हाला सेंड केली आणि म्हटलं पण होतं की वाचून घ्याल म्हणून. ठीक आहे, चला नेक्स्ट.
बघा काय म्हणताय, the study of human mind म्हणजे काय होते, माणसाच्या माणसाच्या बुद्धीची किंवा दिमागाची आपण जे स्टडी करतो त्याला म्हणतात सायकोलॉजी आणि मराठीमध्ये म्हणतात त्याला मानवशास्त्र. आता बघा सोशिओलॉजी याच्यामध्ये समाजाचा अभ्यास केला जातो. त्याच्यानंतर अँथ्रोपॉलॉजी मानव वंश, म्हणजे बघा मानवचा वंश जो आहे तो कसा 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 गेला नाही का, म्हणजे लहानपासून मोठा किंवा मोठ्यापासून म्हणजे कसं झालं मानवापासून बंदर, तो आहे मानव वंशशास्त्र. आणि सायकोलॉजी हे माणसाच्या दिमागामध्ये काय चालू आहे ते पाहण्याची, आणि बायोलॉजी असते जीवशास्त्र. याचं मिनिंग काय आहे, मानवी मन आणि वर्तनाचा अभ्यास. नेक्स्ट, एक मिनिट मध्ये चाललं गेला. चला बघा काय म्हणताय, a doctor who treats children. बघा असं डॉक्टर जो लहान मुलांचा ट्रीटमेंट करतो, म्हणजे लहान मुलांचा डॉक्टर, डायरेक्ट म्हणून आपण लहान मुलांचा डॉक्टर, ठीक आहे ना. बघा कार्डिओलॉजिस्ट तो ते हृदयरोग तज्ञ. बघा मी तुला सांगतो तुम्हाला, कार्डिओ म्हणजे आठवण ठेवा, कार्डिओ म्हणजे नेहमी होईल तुमचा हा असतो, ठीक आहे ना, म्हणजे समजलं ना काय हा <laughs> सॉरी मजा करताय. बघा कार्डिओ म्हणजे होते नेहमी तुमचं हृदय, आठवण ठेवा कार्डिओ. आणि लोक काय करतात, हृदयालाच कापून टाकतात, म्हणजे काय होतं हृदयाला कार्डिओ करून टाकतात, म्हणून काय आठवण ठेवा कार्डिओलॉजिस्ट म्हणजे काय होते हृदय तज्ञ लोक, ठीक आहे. त्याच्यानंतर ऑन्को, ऑन्को आठवण ठेवा, ऑन्को म्हणजे होते कर्क म्हणजे कॅन्सर, ठीक आहे ना. ऑन्को म्हणजे काय होते कॅन्सर, आणि ऑन्कोलॉजी म्हणजे कॅन्सरचा जो तज्ञ आहे त्याला काय म्हणतात आपण, त्याला म्हणतात आपण कर्करोग तज्ञ म्हणतात, ठीक आहे. नेक्स्ट आहे पेड्रिटिएशन, याला काय म्हणतात आपण, बघा आठवण ठेवा, हे पेड्रिटिएशन पेड्रिटिएशन आहे ना, याला म्हणतात बाल किंवा लहान, आठवण ठेवा पेड्री म्हणजे काय होते लहान किंवा बाल किंवा लहान होते. आणि लहान मुलांचे जो हे आहे स्पेशलिस्ट आहे त्याला आपण काय म्हणू, बालरोग तज्ञ, ठीक आहे. न्यूरो आठवण ठेवा, न्यूरो म्हणजे काय होते मजा, जे आपल्या शरीरामध्ये असतं मजातंतू, हा आठवण ठेवा जिथे पण न्यूरो आलं नेहमी आठवण ठेवाल की मजातंतूसोबत ते रिलेटेड राहील. आणि त्याचा जो अभ्यास करणार आहे त्याला काय म्हणतात मजातंतू रोग तज्ञ, ठीक आहे ना. आता आपला क्वेश्चन काय होतं की जो लहान मुलांचा डॉक्टर आहे त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात पेडियाट्रिशियन, आणि मुलावर जे उपकार करतो त्यालाच, ठीक आहे, म्हणजे लहान मुलावर. नेक्स्ट छोटा घेऊ, हां ठीक आहे, इथं दिसत ना, हां ठीक आहे. बघा अ पर्सन who काय म्हणताय गुड एनी लँग्वेज, बघा काय म्हटलं त्याने, एक मिनिट गाईज, हां person good at many language, एक मिनिट गाईज. बघा असं व्यक्ती ज्याला खूप भाषा येतात, खूप भाषा येतात किंवा त्याला खूप भाषेचं ज्ञान आहे, खूप भाषेचं ज्ञान आहे. ठीक आहे ना, त्याला आपण काय म्हणतात बघा, तुम्हाला मी सांगतो की जरुरी नाही की तुम्हाला प्रश्न येईलच, नाही येईल ना तर तुम्ही माहिती आहे का आपण आपलं माइंड पण यूज करू शकतो बुद्धीचं. बघा मोनो, मी तुम्हाला सांगतो मोनोमध्ये आठवण ठेवा, जिथे पण नेहमी मोनो वर्ड असेल तो असते सिंगलसाठी. कशासाठी असणार? तो असणार सिंगलसाठी, म्हणजे कसा एकसाठी. आता नेक्स्ट आहे बाय. बाय नेहमी कोणासाठी असते? द्विसाठी, म्हणजे कोणासाठी? दोनसाठी, आठवण ठेवा. ठीक आहे, आणि इथे सांगतो बघा मोनो, मोनो कशासाठी असते? तो असतो एकसाठी, म्हणजे मोनो कशासाठी? एकसाठी. नेक्स्ट काय आहे तुमचं? बाय. बाय नेहमी कशासाठी असतो? तो असतो दोनसाठी. ठीक आहे. आणि पॉली, पॉली हा शब्द नेहमी माहिती आहे का? बहु, म्हणजे दोन प्लस पेक्षासाठी असतो. ठीक आहे, पॉली. ठीक आहे. आणि आन्सर बघ काय असणार मग, आन्सर पण सुद्धा हाच असणार, कारण हा दोन प्लस आहे. ठीक आहे, आठवण ठेवा. आणि दोन बघा, ज्याला दोन भाषा येते त्याला म्हणतो आपण द्विभाषिक, बायलिंगल. आणि ज्याला बहुभाषिक आहे म्हणजे त्याला दोन पेक्षा जास्त भाषा येते तो तो झाला पॉली, आणि ज्याला फक्त एकच येते तो झाला मोनो. ठीक आहे. आणि लिंग्विस्ट म्हणजे काय होतोय, जो भाषाचा अभ्यास करतोय. ठीक आहे, जो भाषाचा अभ्यास करतोय. नेक्स्ट एक, ठीक आहे गाईज, बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आपला, a place where coin are made. बघा कॉइन म्हणजे काय होते? सिक्के, किंवा आपण मराठीमध्ये म्हणतो याला नाणी. ठीक आहे, अशी जागा जिथे माहिती आहे का सिक्के बनतात त्याला म्हणतात नेहमी आठवण ठेवा मिंट. मिंट माहिती आहे, मी तुम्हाला जी ट्रिक सांगतो बघा, आपला जो मिंटॉस असतो, काय असतो आपला मिंटॉस. मिंटॉस तुम्हाला किती रुपयामध्ये मिळतो? एक किंवा दोन रुपयामध्ये जास्तीत जास्त. आणि एक किंवा दोन हे काय झाले? हे झाले तुमचे कॉइन. ठीक आहे, एक किंवा दोन हे तुमचे काय झाले? कॉइन. म्हणून आठवण ठेवा, कधी पण विचारलं की कॉइन जिथे बनते त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात मिंटॉस. मिंटॉस आठवण ठेवायचं. मिंटॉस जर आठवण ठेवलं तुम्ही तर तुमचं लवकर आन्सर येऊन जाईल. ठीक आहे, चला क्लिअर करून घ्यायला. हां बघा आता हे झालं, त्याचा आन्सर आहे मिंट. बघा बँक म्हणजे कसं, जिथे आपण पैसे जमा करतो, ट्रेझरी, याला आपण खजिना म्हणतो. ठीक आहे, नेक्स्ट फॅक्टरी, हा आपला झाला आहे क्वेश्चन. याचा आन्सर काय होतं? नाणी बनण्याची जागा, त्याला म्हणतात मिंट. हा इझी क्वेश्चन आहे. One who life permanent in foreign country, म्हणजे जो बाहेर देशात राहणार आहे त्याला काय म्हणतात? टुरिस्ट. टुरिस्ट म्हणजे फक्त बाहेर देशातून फिरायला येऊ शकतात किंवा आपल्या देशातून बाहेर जाऊ शकतात. त्याच्यानंतर रिफ्युजी हे म्हणजे निर्वासित असते. ठीक आहे ना, हा याचा आन्सर आहे. आणि काय इमिग्रेंट हे काय होतं? स्थलांतरित होत असतात, म्हणजे कधी एक जागेवर असतात का नाही. जे झुम करणारी शेती असतात ना, झुम शेती माहिती आहे का, स्थलांतरित शेती असते, म्हणजे असं करतात, मग इथे जेवढं उत्पादन झालं तेवढं ठीक आहे, मग याला सोडून मग नवीन जागेवर जातात. ठीक आहे, मराठी मिनिंग परदेशात देशात परदेशी देशात कायम राहणारी व्यक्ती. ठीक आहे, नेक्स्ट, हा मस्त क्वेश्चन आहे. A person who performs tricks with hand, म्हणजे जे हातकला दाखवतात, हाताची कला किंवा आपण म्हणतो ना त्याला हाताची सफाई, हाताची सफाई, हाताची सफाई कोण दाखवतो? तो दाखवतो जादूगर, मॅजिशियन. ठीक आहे ना. क्लाउन म्हणजे काय होतो? विदूषक, त्याला काय म्हणतात आपण? जोकर म्हणू शकतो त्याला, है ना, जोकर म्हणतात ना त्याला, जोकर. ठीक आहे ना. जगलर हा हात चलाखी दाखवतो, म्हणजे हा जगलर म्हणजे काय शकतो आपण? जुवा खेळतो, मी नाही खेळत म्हणजे सांगत आहे, जुवा खेळतो ना त्याच्यामध्ये जो हात चलाखी दाखवतो त्याला आपण जगलर म्हणतो. ॲक्रोबेट, हा कोणाला माहिती आहे ॲक्रोबेट काय आहे? बघा मी सांगतो डिटेलमध्ये. ॲक्रोबेट म्हणजे काय होते? अरे हा जो ॲक्रोबेट आहे ना त्याचं मिनिंग काय होते? ठीक आहे ना, हे माहिती आहे ना, हा जो रस्तीवर जो चालणारा असतो त्याला म्हणतात हवा कलाबाजी, हवा कलाबाजी म्हणजे ॲक्रोबेट म्हणजे काय होते? रस्तीवर चालणारा किंवा रस्तीवर खेळ दाखवणारा. ठीक आहे, हम्म, एक मिनिट गाईज, हम्म, चला हा झाला. आणि त्याला म्हणतात आपण कसरतपटू. ठीक आहे, ॲक्रो, ॲक्रो म्हणजे आठवण ठेवा, ॲक्रोमध्ये तुम्ही सांगा कमेंट करून की ॲक्रोचा मिनिंग काय होते. मी खूप सारे रूट्स सांगितले, काही तुम्ही पण शोधा. चला नेक्स्ट, काय म्हणतात? The sound made by lion, म्हणजे सिंहाची आवाज याला काय म्हणतात? सिंहाची आवाज शिवाची सॉरी सिंहाची आवाजाला काय म्हणतात? त्याला म्हणतात रोर, गर्जना. बघा सिंहाची काय असते? सिंहाची असते गर्जना. ठीक आहे, आणि वाघाची काय असते? वाघाची असते डरकाळी. हे आठवण ठेवा, खूप लोकांना कन्फ्युजन हो जाते. ठीक आहे, नेक्स्ट बार्क, बार्क म्हणजे काय होते? भुंकणे. ठीक आहे ना. हिस म्हणजे काय होते? फुतकार. अजून सांगून देतो डिटेलमध्ये. बघा जे फुतकार आहे ते असते सापाची, कारण हे क्वेश्चन आहे ना समाज कल्याणला आले आहेत. बार्क म्हणजे होते कुत्र्याचे भुकणे, कुत्रे. ठीक आहे ना. गर्जना असते सिंहाची आणि म्याऊ तर तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा काय म्हणताय, अ पर्सन who studies म्हणजे असा व्यक्ती जो अभ्यास करतो कशाचा? रॉक, रॉक म्हणजे होते रॉक अँड सॉइल, म्हणजे दगड किंवा मातीचं नाही का त्यांचा. रॉक म्हणजे होते दगड आणि सॉइल म्हणजे होते माती. आपल्या मराठी भाषेमध्ये काय म्हणतो आपण? मृदा. चला नेक्स्ट काय म्हणताय, बॉटोनिस्ट म्हणजे वनस्पतीचा जो अभ्यास हा आहे बॉटोनिस्ट, वनस्पतीचा जो अभ्यास करतो, वनस्पतीचा अभ्यास करणारा. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, जिओलॉजिस्ट, हा प्राणीचा अभ्यास करणारा. ठीक आहे. जिओ म्हणजे आठवण ठेवा, जिओ म्हणजे नेहमी होते पृथ्वी, ठीक आहे, किंवा भूगर्भ. ठीक आहे ना, आणि त्याचा अभ्यास करणारा भूगर्भशास्त्र. नेक्स्ट आहे केमिस्ट म्हणजे रसायन. ठीक आहे, झालं. मराठी मिनिंग काय, खडक आणि मातीचा अभ्यास करणारी व्यक्ती.
नेक्स्ट काय म्हणताय बघा, the quality of being able to heard. म्हणजे काय होऊ शकते की ज्याला ऐकू, हर्ड म्हणजे काय होते, ऐकू येणे, ऐकू येणे किंवा ऐकणे, ठीक आहे ना. बघा विजिबल, विजिबल म्हणजे काय होते बघा, मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे, हा तुम्हाला काय होतंय, विजिबल होत आहे, म्हणजे हा काय दृश्य दिसत आहे तुम्हाला. त्याच्यानंतर काय टेंजिबल, टेंजिबल समजते, टेंजिबल, ठीक आहे. नेक्स्ट ऑडिएबल, ऑडिएबल म्हणजे काय होते, ऐकू येण्याजोगे. आपण ठेवा जे पण ऑडी राहील, ऑडी, ऑडी गाडी माहिती आहे का, खूप नेहमी आवाज करते ऑडी, किंवा आपण ऑडिओ सॉन्ग पण सुद्धा ऐकतो माहिती आहे ना तुम्हाला. ऑडिओ म्हणजे काय होते, नेहमी ऐकण्यासोबत संबंधित आहे, ऐकण्यासोबत संबंधित आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय इडिबल, एक मिनिट क्लीन करून घेतो. बघा इडिबल म्हणजे आठवण ठेवा, ईडी, जिथे पण ईडी राहील, ठीक आहे, आठवण ठेवा, हा नेहमी खाण्यासोबत संबंधित राहील, खाद्यासोबत, ठीक आहे. आणि इडिबल म्हणजे काय होते, जो असं पदार्थ जो खाण्यायोग्य आहे, जो खाण्यायोग्य आहे, ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलंय, अ प्लेस वेअर मिल्क, दूध कन्व्हर्टेड इंटू बटर, ठीक आहे ना, टू चीज, ठीक आहे ना, म्हणजे जिथे दुधाचे पदार्थ बनतो. बघा बेकरी तर नाही आहे, बेकरीमध्ये तोच बनतो, ठीक आहे ना, कत्तलखाना, ठीक आहे ना, हा तर काही कामाचा नाही आणि असला पण नाही पाहिजे, ठीक आहे. नेक्स्ट आहे डेअरी, डेअरी म्हणजे काय होते, जिथे दुधाचे पदार्थ बनतात. आणि ब्रेवरी हे मद्य निर्मिती म्हणजे दारू बनण्याचे ठिकाण, दारू बनण्याचे ठिकाण, इथे दुग्ध पदार्थ बनतात आणि इथे तोस वगैरे बनतात, ठीक आहे. एक मिनिट, काय म्हटलंय, a disease that spread of by contact. हां बघा म्हणजे काय होते, आपण माहिती आहे का जसं कोरोना आहे, हा कोरोना कसा होता, एक दुसऱ्याच्या संसर्ग सॉरी संपर्कामध्ये आल्यावर काय होता, पसरत होता. तर यालाच म्हणतात इंग्लिशमध्ये काय म्हणतात, त्याला म्हणतात कॉन्टोजियस, संसर्गजन्य, म्हणजे काय होते, फैलणारी बिमारी, फैलणारी किंवा पसरणारी किंवा पसरणारा रोग, ठीक आहे. क्रोनिक म्हणजे जुनाट होते, इनकरेबल म्हणजे असाध्य होते आणि हेरिडिटी हे अनुवंशिक असते, ठीक आहे. बघा हे जे आपण वर्ड घेतले आहे ते टोटली आपण काय केले आहे, टी सी एसलाच आपण हे केलेलं आहे, ठीक आहे, डिनोट केलेलं आहे, ठीक. Hello guys, I am Kamal. बघा आपण टी सी एसची ई बुक बनवली आहे, ठीक आहे ना, पी वाय क्यू बेस्ड आहे, ठीक आहे ना, sorry P Y Q based म्हणजे जे टी सी एसने प्रश्न घेतले आहे ना त्याच प्रश्नावर आधारित बनवलेला आहे और मॅक्झिमम क्वेश्चन जे आहे ना पी वाय क्यू टाकले आहे मी, ठीक आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा किती शिफ्टला अनालिसिस करून केलं आहे आपण, तीनशे शिफ्टला अनालिसिस केलं आहे आणि समाज कल्याणपर्यंत हे अपडेट आहे, ठीक आहे, समाज कल्याण पण अपडेट आहे. आणि याच्यामध्ये लेखा कोशागारचे मी चार ते पाच शिफ्ट आहे ना ते पण मी ॲड केले आहे, ठीक आहे.
बघा याच्यामध्ये काय काय आहे, समानार्थी शब्द आहे पाचशे, विरुद्धार्थी शब्द पाचशे, वाक्यप्रचार आहे तीनशे, मराठी म्हणी आहे तीनशे, शब्दसमूह चारशे, जोडीने येणारे शब्द आहे पाचशे. नेक्स्ट अजून काय, प्राणी व त्यांची आवाज पन्नास, ध्वनी आणि समुदर्शक पन्नास आहे. ठीक आहे, तर बघा जर तुम्हाला पी डी एफ घ्यायची असेल तर या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, प्रिंट काढता येते याची. ठीक आहे, जर पी डी एफ हवी असेल तर एकावन्न रुपये पेमेंट आहे आणि पूर्ण टी सी आरवर बेस्ड आहे. आणि एक आठवण ठेवा, हे इम्पॉर्टंट न्यूज, जर तुम्ही मराठीची पी डी एफ घेतली ना तर जे जी के मॅरेथॉन होतात यूट्यूबला नाही का, तर ते तुम्हाला त्याची पी डी एफ फ्री राहील. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.